हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शस्त्राविषयी व पोलीस खात्याविषयी माहिती देण्यात आली. हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नीलभ रोहन, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, हिंगोली ग्रामीण उपविभागीय पोलीस अधीक्षक केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांनी विद्यार्थ्यांना शस्त्राविषयी माहिती दिली आहे. पोलीस स्टेशन परिचय, शस्त्र ओळख, कामकाज, बाललैंगिक अत्याचार, बालगुन्हेगारी, सायबर क्राईम, सोशल मीडिया, वाहतूक नियम, बालविवाह याविषयी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. सेनगाव पोलीस स्टेशन येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ARTM English medium school येथे सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. उपस्थित व्यक्ती, विद्यार्थी, शिक्षक, पोलीस पाटील, पत्रकार बांधव, पोलीस स्टेशनचे PSI Ravi Kiran Khandare, Bangar, Jadhav, Mhaske, Thite, Pachpute व महिला पोलीस बामणीकर, गिराम, वाघमारे यांच्यासह पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी उपस्थित होते.
आताच आपण 2026मध्ये सगळ्यांनी welcome केलेलं आहे, बरोबर ना? प्रथम तर तुम्हाला नवीन वर्षाच्या 2026च्या सगळ्यांना, इथं हजर असलेले सगळे व्यासपीठावरचे आपले सगळे सन्माननीय आणि विद्यार्थी आणि शिक्षकांनी, पत्रकार बंधू, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज पोलीस स्टेशन सेनगाव येथे पोलीस रायझिंग डे, म्हणजे आज आम्ही 2 जानेवारी हा दिवस पोलीस स्थापना दिवस, महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस आणि इथून पुढचे 7 दिवस म्हणजे हा आमचा वीक असतो, आठवडा असा साजरा करतो. त्यानिमित्त आपण इथे एकत्र आलो आहे. 2 जानेवारी आज 2026 आहे आणि आपला महाराष्ट्र 1960ला सगळ्यांना माहीत आहे की 1 मे 1960 महाराष्ट्र दिन आणि आपण कामगार दिन तो दरवर्षी आपण पाचव्या महिन्यात साजरा करतो, बरोबर? तर 60ला स्थापन झाल्यानंतर अगोदर 21 ऑक्टोबर जो दिवस आहे त्यावेळेस भारताची पोलीस रचना होती. मग वेगवेगळ्या राज्यामध्ये डिवायडेशन झाल्यानंतर महाराष्ट्राची पोलीस विभाग असावा, मग महाराष्ट्राच्या पोलिसांना एक विशेष ओळख असावी आणि महाराष्ट्र पोलीस दलाचं नाव तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्र पोलीस दलाचं नाव हे राज्य पातळीवरच नाही तर विदेशापर्यंत गेलेलं आहे. वेगवेगळ्या वेळी महाराष्ट्र पोलीस दलाने नावलौकिक कमावलेला आहे. तर अशा दिनी आपण या ठिकाणी उपस्थित आलो आहोत. या कार्यक्रमाचे आज रोजी उपस्थित झालेले जिल्हा परिषदचे आपले प्राचार्य, व्यासपीठावर असलेले श्री शेख सर, तसेच ARTM शाळेच्या प्राचार्य मॅडम व्यास मॅडम, त्यांचे पती, तसेच आपल्या इथले पत्रकार बंधू, माझे मित्र, सहकारी, नेहमीच आमच्या सहकारी असतील, गायकवाड बंधू असतील, पुरी साहेब आहेत, तसेच आमच्या पोलीस विभागाला सहकार्य म्हणून राहतात नेहमीच कार्यतत्पर असलेल्या महिला पोलीस पाटील असतील, माझे सहकारी PSI Khandare साहेब आहेत, तसेच आपण बाहेरून आलेले सर्व नागरिक असतील आणि बाकी आपले विद्यार्थी मित्र, सगळ्यांचं प्रथम मी पोलीस स्टेशन सेनगाव या ठिकाणी टाळ्या वाजवून सगळ्यांनी आपण स्वागत करूया.
प्रस्ताविकमध्ये सांगायचं, आपण आता फार वेगवेगळ्या विषयावरती थोडं थोडक्यात माहिती घेणार आहोत. अजून आमचा जर योग आला तर एक मोठा कार्यक्रम सुद्धा डिजिटलायझेशनमध्ये आम्ही करणार. काही तांत्रिक अडचणीमुळे तो कार्यक्रम थोडासा पोस्टपोन केला. त्यामध्ये आपण बाल लैंगिक अत्याचार असेल, social media, honey trap, cyber crime असतील किंवा बाल गुन्हेगारी काय, बालविवाह प्रतिबंध काय, किंवा वाहतूक ट्रॅफिक रूल्स काय, अशा वेगवेगळ्या विषयाला थोडाफार टच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच करणार आहोत. तसेच आम्ही पोलीस विभागामध्ये वापरात असलेले काही वेपन्स आहेत या ठिकाणी ठेवलेले, त्याचं पण तुम्हाला तोंड ओळख म्हणून काय होईना, नाव वगैरे काय असतं आणि कसं काय कोणती रायफल काय काम करतं किंवा पिस्टल काय काम करते, या अनुषंगाने बी तुम्हाला थोडक्यात माहिती या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोलीस स्थापना हा एक 2 जानेवारी 1961 या दिवशी तत्कालीन पंतप्रधान माननीय स्वर्गीय आत्ते पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी आपल्याला महाराष्ट्र पोलीस दलाला ओळख करण्यासाठी एक ध्वज प्रदान केला. तो ध्वज प्रदान तुम्हाला दिसत असेल, पलीकडच्या साईडला जो रोबो दिसत आहे फोटो छोटासा सगळ्यांनी, तो ध्वज आपल्याला प्रदान केल्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाची शान आणबान सगळीकडेच आपण आज रोजी तेव्हापासून तर आज पाहतो सगळ्याच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पाहता. मग त्या पोलीस दलाची स्थापना झाल्यानंतर आज रोजी जर आपण विचार केला 2026मध्ये आपण आहोत, तर आज रोजी समजा साधारणतः 6,500पेक्षा जास्त पोलीस अधिकारी आणि 2,10,000 एवढा मोठा पोलीस फोर्स आज महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. म्हणजे साधारणतः 2.25 लाख पोलीस दल, हे पण फार कमी आहे. तरीसुद्धा आपण एवढ्या पोलीस दलांचे सर्व अधिकारी, अंमलदार वेगवेगळ्या विभागामध्ये काम करताना आपल्याला दिसतात. मग तुम्ही आता समजा इकडच्या भागात जर पाहायचं असेल तर आपलं पोलीस स्टेशन सेनगाव आहे. त्यानंतर तुम्ही रोडवरती बघितलं असेल एखादा व्हाईट ड्रेसमध्ये ट्रॅफिक पोलीस आपल्याला पाहिलेला असेल. असे वेगवेगळे विभाग आहेत. मग त्या वेगवेगळ्या विभागामध्ये पोलीस दलांची रचना केलेली आहे. जिल्हा असेल तर तिथं जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून IPS दर्जांचे पोलीस SP म्हणून आपण त्यांना सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस असं म्हणतो. तेच जर एखाद्या तुम्ही शहरात गेले, मोठ्या शहरामध्ये जसं की नागपूर, पुणे, मुंबई असेल तर या ठिकाणी आयुक्तालय असतं. त्या ठिकाणी मेन जो असते त्यांना कमिशनरेट एरिया म्हटलं जातं, तिथं CP असते. मग काय ते कमिशनर ऑफ पोलीस म्हणजे तो मोठ्या अधिकारी. म्हणजे जेव्हा पोलीस अधीक्षक हा असतो तो कालांतरानं त्यांची जे पोस्टिंग आहे ते CP दर्जापर्यंत जाते. आमच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी 4 जिल्ह्याचा आपला एक विभाग बनलेला आहे, त्याला रेंज म्हटलेला आहे. तर नांदेड परिक्षेत्र यासाठी काय एक IG दर्जांचा special inspector general of police असा एक विशेष अधिकारी आमच्यावर नियंत्रित ठेवलेला आहे. ते सुपरविजन करत असतो 4 जिल्ह्यावरती. म्हणजे आपले 4 जिल्हे कोणते आहेत? मराठवाड्यातले परभणी आहे, लातूर आहे, नांदेड आहे आणि हिंगोली आहे. तर या चारही जिल्ह्यावरती काम करण्यासाठी आपले आदरणीय श्री उमाप साहेब आहेत. तसेच 4 जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पोलीस अधीक्षक आहेत. तर आपल्या इथं आता नव्यानेच डॉक्टर नीलभ रोहन सर नवीन पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झालेले आहेत. आणि यापूर्वीचे आपल्या अगोदरचे कोण होते? डॉक्टर कोकाटे सर हे पोलीस अधीक्षक होते. जसं जिल्हा लेवलला जसं कलेक्टर महोदय असतात, तसं पोलीस विभागासाठी स्वतंत्र एक अधिकारी असतो, तो पोलीस अधीक्षक म्हणून काम करतं. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये असे 13 पोलीस स्टेशन आहे आणि त्यामधलं आपलं कोणतं पोलीस स्टेशन आहे? सेनगाव. आता सेनगाव पोलीस स्टेशन म्हणजे काय की इथं 3 आम्ही अधिकारी आहोत आणि एकूण आमचे 56-57 कर्मचारी आहेत. त्यापैकी बाहेर आहेत 10 आणि 48 लोक आम्ही इथं कार्यरत आहोत. आमच्यासोबत काम करण्यासाठी वेगवेगळ्या वेळी, म्हणजे जसं काय एखादा सण वार वगैरे उत्सव असेल, जसं की आता 31 झाला आणि काल 1 जानेवारी होता, तर यासाठी काम करण्यासाठी मदतीसाठी आपलं होमगार्ड एक विशेष दल आहे, त्यांचेसुद्धा आम्हाला सहकारी अंमलदार कधी पण आमच्यासोबत काम करत असतात. अशी ही रचना आहे सर, आणि यामध्ये आम्ही काम करत असतो. तर या अनुषंगानं आपण एकत्र आलेलो आहोत आणि हा आमचा आज पोलीस स्थापना दिवस म्हणजे महाराष्ट्र पोलीस दिवसाचा पोलिसांचा रायझिंग. रायझिंग म्हणजे का राईज, एखादा सण राईज होतो की नाही दररोज होतो ना, तसा तो उगम झालेला आहे त्या दिवशी, म्हणून आपण अभिमानानं तो दिवस साजरा करतो. जसं की तुम्ही वाढदिवस साजरा करता, करतो की नाही सगळेजण आपण सेलिब्रेट, हा तसाच मग आम्ही म्हणूया आपण आमचा महाराष्ट्र पोलीस दलांचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत. मग हा राज्य स्थापना दिवस होता, मग या दिवसापासून महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना झाली आणि वेगवेगळ्या विभागामध्ये मग ते कामं करत असतात. मग CID नाव ऐकलं असेल तुम्ही, अँटी करप्शन ACB नाव ऐकलं असेल, आहे की नाही, रॅप पाडतात ना, तर अशा वेगवेगळे विभाग आहेत. तर अशी रचना आहे, यामध्ये आम्ही काम करत असतो. तर आपल्या